Badlapur अत्याचार प्रकरणी दोन सदस्यीय समितीच्या अहवालाचा दाखला देत Vijay Wadettiwar यांनी धक्कादायक खुलासे केलेत. समितीच्या अहवालात शाळा प्रशासन आणि पोलिसांच्या असंवेदनशीलतेच्या कारभारावर ताशेरे ओढण्यात आल्याचं Vijay Wadettiwar म्हणाले. अहवालामध्ये काय आहे याची माहिती वडेट्टीवार यांनी झी चोवीस तासशी बोलताना दिली आहे. वडेट्टीवार यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
आपल्यासोबत विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar जी आहे. Vijay Wadettiwar जी, एक अहवाल आलेला आहे, नेमका तो अहवाल कोणाचा आहे, काय आहे आणि नेमका त्या अहवालात काय म्हटलंय बदलापूरच्या घटनेबाबत?
नाही, Badlapur घटनेसंदर्भात दोन सदस्यीय नियुक्ती शासनाने शासनाने केली होती, त्याचा अहवाल आत्ता प्राप्त झालेला आहे. या अहवालामध्ये ज्या काही नोंदी आहेत त्या फार गंभीर आहेत. त्यामध्ये आरोपी जो अक्षय शिंदे होता तो आहे, त्याची पार्श्वभूमी कुठेच तपासली गेली नाही आणि त्याला नियुक्ती केली गेली. मुलीवरील अत्याचाराची तक्रार आल्यानंतरही अठ्ठेचाळीस तास त्या संस्थेचे विश्वस्त कुठलेही पाऊल उचललं नाही आणि अगदी स्वस्थ बसून होते. तिसरी महत्त्वाचा धक्कादायक निष्कर्ष आहे की नियुक्त केलेले दोन सदस्य समितीने जे अहवालात नमूद केलेलं आहे त्यामध्ये पीडित अल्पवयीन मुलीच्या गुडघ्याला जवळपास एक इंच इजा झाली आहे, एक इंच. आणि गेल्या पंधरा दिवसात अल्पवयीन मुलीवर अनेकदा लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे त्या अहवालामध्ये. एक ऑगस्ट रोजी शाळेत कंत्राटी कर्मचारी रुजू झालेला हा जो शिंदे नावाचा कर्मचारी आहे त्याची कुठलीही पार्श्वभूमी तपासली नाही, त्याचं कुठेही कॅरेक्टर पाहिलं नाही आणि त्याची नियुक्ती दिली. त्या शाळेच्या आवारात तो बिनधास्त फिरायचा, त्याला कुठल्याही प्रकारचं ओळखपत्र नाही, त्याला जाणं येण्यासाठी सगळ्या प्रकारची सूट होती, कुठेही फिरायला कुठेही शिरायला. म्हणजे याची नियुक्ती करताना कोणाच्या आदेशाने नियुक्ती केली हेही अहवालात, कोणाच्या प्रेशरमध्ये केली, कोणाच्या राजकीय लोकांचा याच्यामध्ये नियुक्तीला सम फोन होता का, याची तपासणी करावी असंही या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. हे प्रकरण हाताळण्यात अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बालक आयोगाकडून एक प्रश्नाचा संच शाळेला दिला दिला आहे, प्रश्न तयार करून दिला आहे, ते त्याचे उत्तर त्यांनी सात दिवसात मागितले आहे. शाळा प्रशासन तब्बल अठ्ठेचाळीस तास तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आणि शाळा प्रशासन तक्रार पालकांची सुद्धा तक्रारीनंतर भेट घेण्यास नकार दिला आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी या प्रकरणाचा तपास अधिकाऱ्याने पालकांना विचारले की तुमची मुलगी दोन तास सायकल चालवते काय, त्यामुळे ती इजा होऊ शकतो. अशा संवेदनशील विषयावरून हे जे काही हाताळण्यासाठी या लोकांनी दिरंगाई केली, फार गंभीर निष्कर्ष या समितीमध्ये समितीच्या सदस्यांनी नोंदवलेले आहेत. आणि ही सर्व चौकशी आता सर्वोच्च आपल्या उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सुरू आहे आणि त्यांनी संस्था चालक हे कारवाईस पात्र आहेत अशा प्रकारचं मत उच्च न्यायालयाने नोंदवलेला आहे. तरी पण अद्याप ना तो तिथला म्हात्रे नावाचा, वामन म्हात्रे नावाच्या व्यक्तीवर अद्याप त्याला अटक झाली नाही, संस्था चालकावर अद्याप गुन्हे दाखल झाले नाही आणि दिरंगाई करणाऱ्या तपास अधिकारी डॉक्टरनी बारा तास मेडिकलसाठी लागतात ना, बारा तास लावले, त्याच्यावर कारवाई झाली नाही. आणि ही सर्वांवर कारवाई होणे अपेक्षित असताना सरकार सुस्तपणे या सगळ्या प्रकरणाकडे वेळकाढूपणा करत आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा हा अतिशय गंभीर असे काही गोष्टी या अहवालात म्हटलेल्या आहे. काय मागणी राहील आपली पुढे, कारण की अनेक गोष्टी गंभीर आहे संपूर्ण अहवालात.
फार गंभीर आहे. आमची मागणी राहील की या अहवालानुसार तातडीनं संबंधितावर गुन्हे दाखल व्हावेत, कारवाई व्हावी आणि त्या संदर्भात मी पत्रसुद्धा देणार आहे.
अहवालानंतर अतिशय गंभीर असे निष्कर्ष पुढे आले आणि याबाबत तातडीने कारवाई करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.